नमस्कार, मी सौ नेहा देशपांडे. आज रक्षाबंधनानिमित्त बहीण भावांच्या पवित्र नात्यांचं गुंफण उलगडणारं एक गीत मी आणि माझ्या सखी आज गाणार आहोत.
भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून. बोट श्रीहरीचे कापले गबाई, बांधायाला चिंधी लवकर देई. सुभद्रा बोलली शालूनी पैठणी, फाडू नका देऊ चिंधी तुम्हास मी. पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसने देऊन प्रभू राखी माझी लाज, चिंधीसाठी आला माझ्या दारी हरियार. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खुण. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, प्रीती जी करी तिला भाविन. चिंधी पाहून हरी झाले प्रसन्न, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरी ग पितांबर दिला फाडून, भरजरी ग पितांबर दिला फाडून. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
तर कसा वाटला आमचा व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर याआधी या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.